मुंबई गोवा महामार्गाचा एप्रिलचा वायदा अखेर पोकळ ठरला असून या राष्ट्रीय महामार्गाच्या कामात झालेल्या प्रचंड दिरंगाईमुळे कोकणातील लाखो नागरिकांच्या संयमाचा अंत होताना दिसतो आहे. प्रशासनाकडून वर्षानुवर्षे दिली जाणारी आश्वासने आणि लवकरच पूर्ण होणारी या घोषणा आता लोकांच्या रोषाला तोंड देऊ शकत नाहीत. तब्बल पंधरा वर्षांपासून सुरू असलेल्या या प्रकल्पात अजूनही अकरा महत्त्वाची कामे अपूर्ण असल्याचे उघड झाल्यानंतर केंद्रातील रस्ते वाहतूक मंत्रालय आणि नितीन गडकरी यांच्याबाबत नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. मुंबई गोवा हा देशातील सर्वात महत्त्वाचा किनारपट्टी महामार्ग असून तो पूर्ण क्षमतेने सुरू होईल अशा अपेक्षेने अनेक वर्षे कोकणवासीय प्रतीक्षा करत आहेत. मात्र प्रत्यक्षात महामार्गावर अनेक ठिकाणी पूल अधांतरी आहेत, बोगदे अपूर्ण आहेत, तर काही ठिकाणी काम महिनोमहिने थांबलेले आहे. पावसाळा संपला तरीही कामाला गती मिळालेली नाही. महत्त्वाचे बायपास, घाट विभागातील कामे आणि मोठे स्ट्रक्चर्स अद्याप पूर्ण न झाल्यामुळे संपूर्ण प्रकल्प अधांतरीच आहे. या दिरंगाईचे सर्वात मोठे नुकसान सामान्य प्रवाशांना सहन करावे लागत आहे. अपूर्ण रस्ते, खड्डे, अर्धवट उभारलेले पूल आणि अवघड वळणे यामुळे प्रवासाचा कालावधी दुप्पटच नव्हे तर तिप्पट वाढत आहे. सहा तासात पूर्ण होणारा मुंबई गोवा प्रवास आजही दहा ते बारा तास घेत आहे. या परिस्थितीमुळे अपघातांचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले असून गेल्या काही वर्षात असंख्य निरपराध लोकांनी या महामार्गावर जीव गमावला आहे. काही अपघात तर फक्त अपूर्ण कामे आणि चुकीच्या तात्पुरत्या व्यवस्था यांमुळेच घडल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून प्रकल्पासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध असतानाही कामाला गती मिळत नाही, याबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. प्रकल्प पाहणाऱ्या यंत्रणा, कंत्राटदार आणि प्रशासन यांच्यातील समन्वयाचा पूर्ण अभाव असल्याचे चित्र आहे. नितीन गडकरी यांच्या नेतृत्वाखाली महामार्ग विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा होती, पण प्रत्यक्षात मुंबई गोवा महामार्गाच्या बाबतीत ही अपेक्षा मोठ्या प्रमाणात फोल ठरत आहे, अशी टीका नागरिक आणि स्थानिक संघटना करत आहेत. एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत नव्वद टक्के काम पूर्ण झाल्याचा दावा करण्यात आला होता, परंतु स्वतः प्रशासनाच्या अहवालातच अकरा महत्त्वाची कामे अपूर्ण असल्याची नोंद झाल्यानंतर दिलेली टाईमलाईन किती आधारहीन होती हे स्पष्ट झाले. आता कोकणवासियांकडून या प्रकल्पासाठी नवीन ठोस डेडलाईन जाहीर करण्याची मागणी होत आहे. दरम्यान काम त्वरित पूर्ण न झाल्यास मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्याचा इशाराही स्थानिकांनी दिला आहे. मुंबई गोवा महामार्गाची अवस्था आजही बिकटच असून पुढील काही महिन्यात ठोस बदल न झाल्यास या महामार्गाचा बोजावारा अधिकच उडण्याची भीती व्यक्त केली जात आहे.